महाकाली नगरी गणेश मंदिर कमेटीतर्फे गणेश वर्धापन व गणेश जयंती उत्साहात समारंभ. घुग्घुस येथून काही अंतरावर म्हातारदेवी गावाच्या परिसरात महाकाली नगरी येथे गणेश जयंती व गणेश मूर्ती वर्धापन दिवस वर्ष पाचवे उत्साहात साजरे करण्यात आले. सकाळी 10 वाजता पूजा हवन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रयास सखी मंच अध्यक्षा सौ किरण विवेक बोढे, सरपंच म्हातारदेवी संध्या पाटील व अर्चना बोंबले यांनी मार्गदर्शन केले. तसेच कीर्तनकार हरिभक्त परायण दत्ता मसे महाराज यांच्या हस्ते वेकोली सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक विठोबा बोधे, विलास धोटे, राजेश मिसाला यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विविध स्पर्धा घेण्यात आल्या. हरिभक्त परायण दत्ता मसे महाराज यांचे जाहीर कीर्तन मोठ्या उत्साहात समारंभ करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष पुरुषोत्तम वडसकर यांनी आभार व्यक्त केले. महाप्रसाद वाटप करण्यात आले. सर्व परिसरातील नागरिक उपस्थित होऊन उत्साहात कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी महाकाली नगरी गणेश मंडळ अध्यक्ष पुरुषोत्तम वडसकर, उपाध्यक्ष अमोल खिरटकर, निखिल बोधे, सचिव संदीप चांबारे, कोषाध्यक्ष प्रमोद उपाध्ये, महिला कमिटी अध्यक्ष सौ मंदा बोधे व उपाध्यक्ष सौ किशोरी तातावार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.